नमस्कार शेतकरी मित्रांनो, उद्या 19 एप्रिल आणि 20 एप्रिल रोजी आपण पूर्ण महाराष्ट्रभर महाराष्ट्र शेतकरी संघटनेच्या माध्यमातून दूध आणि भाजीपाला याच्यावरती बंद ठेवलेला आहे. याच्यामध्ये आपली अशी इच्छा आहे की विधानसभा 2024 मध्ये महायुती सरकारने आपल्याला सांगितलेलं होतं की कर्जमाफी करू, सातबारा उतारा सरसकट कोरा करू, परंतु त्यांनी आपला सातबारा उतारा कोरा केलेला नाहीये. म्हणून तमाम महाराष्ट्रातील सर्व शेतकऱ्यांना माझी नम्र विनंती राहणार आहे की 19 आणि 20 तारखेला कोणत्याही शेतकऱ्याने दूध विक्री करू नये किंवा घेऊ नये, भाजीपाला घेऊ नये किंवा देऊ नये, म्हणजे खरेदी विक्री 100% बंद करावं. आणि या आंदोलनामध्ये शेतकरीच नाही तर सर्व दूध डेअरी चालक मालक तसंच आडत दुकानदार, व्यापारी, किरकोळ विक्रेते या सर्वांनी याच्यामध्ये सक्रिय सहभाग घेऊन उद्या आणि परवा म्हणजे शनिवार आणि रविवार 2 दिवस कडकडीत बंद करायचा आहे. माझी सर्वांना विनंती आहे. सोबतच याच्यामध्ये आपलं कोणतंही नुकसान होणार नाहीये. 2 दिवसामध्ये काहीच असं मोठं पहाड येऊन जाईल व असातला काही प्रकार नाही, लक्षात घ्या. आपल्या शेतामध्ये जर का अवकाळीने जर काय हे गारपीट जर झाली तर भरपूर नुकसान होऊन जातं. त्याच्यामुळे मनामध्ये असं ठेवू नका की माझं 2 दिवस जर का मी दूध जमा नाही केलं तर माझं एवढ्याचं नुकसान होईल. ते मुलाबाळांना खाऊ घाला, परंतु माझी आग्रहाची नम्र विनंती राहील की हे 2 दिवसामध्ये आपल्याला शासनाला दाखवून द्यायचं आहे, नाक दाबल्याशिवाय तोंड उघडत नाही. त्या दृष्टिकोनाने आपल्याला काम करायचं आहे. आपण 2 दिवस जर का दूध बंद केलं, भाजीपाला बंद केला तर कर्जमाफीचा मार्ग मोकळा होईल असं मला वाटतं. मी आज या सोशल मीडियाच्या माध्यमाने असेल, इलेक्ट्रॉनिक मीडियाच्या माध्यमाने असेल, आपल्यासोबत संवाद साधत आहे. तरी माझी नम्र विनंती की आपण हे 2 दिवस कडकडीत बंद पाळा, सर्वजण सहभागी व्हा. आपल्या सर्व शेतकऱ्यांना सांगा, ज्यांना माहिती नाही त्यांनाही सांगा. जय हिंद, जय महाराष्ट्र.